मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे जी आपणा सर्वांना माहिती असणं अत्यंत गरजेचे आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करणे माणुसकीच्या दृष्टीने अतिशय बहुमूल्य काम आहे. मात्र बऱ्याचदा असं पाहायला मिळतं की लोक अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करण्याचं टाळतात, कारण की लोकांना असं वाटतं की पोलिसांच्या किंवा प्रादेशिक परिवहनच्या अधिकाऱ्यांकडून नसत्या चौकशा केल्या जातील, विनाकारण आपल्याला त्रास होईल आणि म्हणून मग अपघातग्रस्त परिस्थितीमध्ये अपघातग्रस्त व्यक्तींना बरेच लोक मदत करण्याचे टाळतात आणि तिथून निघून जातात. मात्र मित्रांनो, तसे मुळीच नाही, कारण अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करणाऱ्यांसाठी गुड सेमेरिट ॲक्ट हा पारित केला गेलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करणाऱ्या लोकांना सरकारतर्फे प्रोत्साहनपर 5,000 रुपये देखील दिले जातात. तर पहा मित्रांनो, केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीन गडकरी यांनी रस्ते सुरक्षा कार्यक्रमात या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची माहिती ही दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, रस्ते अपघात झाल्यानंतरच्या गोल्डन आवरमध्ये अपघातग्रस्तांचे प्राण वाचणे आवश्यक असते. यामुळे अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तींना सरकारतर्फे 5,000 रुपये हे प्रोत्साहनपर दिले जातात. मित्रांनो, या रकमेमध्ये वाढ करून ती 25,000 रुपये करण्यात येईल अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. मित्रांनो, नागपूरच्या वनामती सभागृहामध्ये आयोजित रस्ते सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांना मुलाखत देताना गडकरी बोलत होते. मित्रांनो, अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करणाऱ्या लोकांना पोलीस किंवा प्रादेशिक परिवहन अधिकारी कुठलेही प्रश्न विचारत नाहीत. उलट त्या व्यक्तींना 5,000 रुपये प्रोत्साहन म्हणून दिले जातात. या रकमेमध्ये आपण वाढ करणार असल्याचे सांगून संसदेने या अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करणाऱ्यांसाठी गुड सेमेरिटन ॲक्ट पारित केला असल्याची माहिती देखील गडकरी यांनी दिली आहे. मित्रांनो, समाजातील स्वयंसेवी संस्था तसेच समाजसेवक यांनी रस्ते सुरक्षा संदर्भात पुढाकार घेऊन काम करावे असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. तरी मित्रांनो, ह्या व्हिडिओद्वारे मला या ठिकाणी एवढीच इन्फॉर्मेशन द्यायची होती की जर समजा एखाद्या ठिकाणी अपघात झालेला असेल आणि मग अशा वेळेस अपघातामध्ये जखमी झालेल्या जे अपघातग्रस्त आहेत त्यांना मदत केल्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास हा पोलिसांकडून होणार नाही किंवा प्रादेशिक जे परिवहन अधिकारी आहेत त्यांच्याकडून देखील होणार नाही, कारण की या संदर्भातील जो कायदा आहे तो मित्रांनो संसदेने पारित केलेला आहे, ज्याचं नाव आहे गुड सेमेरिटन ॲक्ट, जो अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करणाऱ्यांसाठीच पारित करण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे आता माननीय श्री नितीन गडकरीजी यांनी म्हटलेले आहे, त्याप्रमाणे अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करणाऱ्यांसाठी जी प्रोत्साहनपर रक्कम 5,000 रुपये दिली जाते, ती देखील आता 25,000 रुपये करू अशा प्रकारचं आश्वासन देखील त्यांनी केलेलं आहे. हीच इन्फॉर्मेशन मित्रांनो मला या व्हिडिओद्वारे द्यायची होती. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शेअर देखील करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.